किंवा ज्या वेळेला अंत्यविधीला माणसाला घेऊन जातात त्या वेळेला पाठीमागची चालणारी मंडळी चर्चा करत असते, फार चांगला होता हा, गेल्याने आमच्या गावामध्ये अवकळा पसरली, आमच्या गावातला चांगला माणूस गेला. ही एक बाजू आणि एक दुसरी बाजू आहे. दुसरा जर मेला, लोक म्हणतात याने सप्ते सुद्धा होऊ दिले, बरा झाला हा गेला. प्रत्येक आडवं येणारे आणि प्रत्येकामध्ये मिसळणारे अशी दोन प्रकारच्या माणसांची चर्चा ही माणसाच्या मृत्यूनंतर होत असते. म्हणून किती दिवस जगतो याला महत्व नाही, मनुष्य कसा जगतो याला जीवनामध्ये जास्त महत्व आहे. का उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. का जिंदगी किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. इतना मजबूर हो जाएगा तू, इतना लाचार हो जाएगा तू. म्हणून ज्या वेळेला आपल्याला यम बोलवतो त्या वेळेला त्याला म्हणता येत नाही, बाबा आजच्या दिवस काम आहे, आजच्या दिवस थोडंसं थांब, उद्या न्यायला ये, तसं चालत नाही. म्हणून ज्याचं स्टेशन आलं त्याला उतरावं लागतं. कारण स्टेशन आल्यावर जर ट्रेन मधून आपण खाली उतरलो नाही तर पाठीमागून यमरूपी TC येतो आणि आपल्याला धक्का दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून मनुष्य जातो याचं दुःख नाहीये, त्या मनुष्यातला जो आत्मा आहे तो आपल्याला जीव लावत असतो आणि मनुष्य गेल्याच्या नंतर त्याच्या आठवणीमध्ये माणसाला जो त्रास होतो ते असतं आत्म्या आत्म्याचं प्रेम. म्हणून शरीर गेलं तरी चालेल, माणसाच्या आठवणी कधीही जात नाही. विठ्ठल विठ्ठल.